काय मागण्या होत्या, काय सांगता?
सर, आम्ही अ, लेंडी प्रधान प्रकल्पातील जे बारा गाव बुडीत क्षेत्रात गेलेली आहे, त्यातून एक गाव रावणगाव आहे. त्या रावणगावातून ज्या काही समस्या होत्या त्या समस्या संदर्भामध्ये आम्ही मा जिल्हाधिकाऱ्यासोबत आज बैठक केलेली आहे. त्या बैठकीमध्ये अनेक गोष्टींची चर्चा सुद्धा झालेली आहे. या चर्चेमध्ये महत्त्वाचा विषय होता की जो अठरा तारखेला जो अतिवृष्टी झालेली होती, अ, प्रशासकीय कार्यकारी अभियंता लेंडी प्रधान प्रकल्प विभाग देगलूर यांच्या चुकामुळं जे काही आमच्या गावामध्ये पाणी शिरलेलं होतं ते अत्यंत भयानक स्थिती होती. त्यानंतर जी विद्रूप स्थिती आमच्या गावामध्ये अ, झालेली होती त्याला दुरुस्ती म्हणून, पण त्या दुरुस्ती करण्यामध्ये काही गोष्टी कमी पडत होत्या. त्या कमी न पडता प्रशासन कशी पूर्तता करेल या संदर्भामध्ये मी आज जिल्हाधिकारी साहेबांसोबत माझ्या समस्त अ, टीमसह आज मी त्यांच्यासोबत चर्चा केलेली होती. त्या चर्चामध्ये प- प्रथम प्राधान्य आम्ही आमच्या ग्रामपंचायतीला दिलेला होता की काही आमच्या गावच्या पुढाऱ्यांनी की ग्रामपंचायत जर आपण इथून तिथून हलवली किंवा अ, इथून तिथं आपण गे- गेलो इथून निघून तर आपल्याला जुन्या योजनांचा किंवा इतर कोणत्या फायदा होणार नाही असा एक भ्रम गावकऱ्यांमध्ये निर्माण केलेला होता. पण तो भ्रम खराच आहे का? कारण मी एक कायदेशीर व्यक्ती आहे, मी ॲडव्होकेट आहे, मला माहिती होतं या सगळ्या गोष्टी, मी सांगण्याचा प्रयत्न सुद्धा केला, पण अ, कुठेतरी मी कमी पडत होतो की काय असं मला वाटत असल्या कारणाने मी माझ्या संपूर्ण गावकऱ्यांसह आज जिल्हाधिकारी सोबत यांच्या चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये एक मुद्दा हा सुद्धा ठेवला होता की सर, जुन्या जुन्या योजनांचा आम्ही जर नवीन अ, गावामध्ये जर येऊन राहिलो तर जुन्या योजनांचा किंवा नवीन योजनांचा आम्हाला काही नुकसान होणार का किंवा तिथून इथे आणे येणाऱ्या लोकांचं नुकसान होईल का? तर स्पष्टपणे सरांनी याची स्पष्टोक्ती दिलेली आहे की ती कशाही पद्धतीचं नुकसान होणार नाही, कारण हे गाव तर गावच आहे, जुन्या पद्धतीचे लाभ हे जुन्या पद्धतीने मिळतीलच, नवीन पद्धतीचे लाभ हे नवीन पद्धतीने मिळणार. तुम्हाला नवीन किंवा जुन्या पद्धतीने किंवा इकडून तिकडे न आल्याने असा तुमचा कोणताही नुकसान होणार नाही, असं स्पष्टपणे मा जिल्हाधिकारी साहेबांनी आमच्या समक्ष ही गोष्ट सांगितलेली आहे.